मित्रांनो, एका व्यक्तीच्या विरुद्ध भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे दोन प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल झालेला होता आणि त्या केसमध्ये त्यांना आरोपी करण्यात आलं. पोलिसांनी केसचा तपास केला. पोलिसांनी केसचा तपास करीत असताना जे मयत होते, विक्टीम होते, पीडित, तर त्यांचं जे ब्लड ग्रुप आहे तर त्या ब्लड ग्रुपचं जे सॅम्पल आहे तर ते त्या शस्त्रावर लागलेलं होतं आणि ते शस्त्र रक्त लागलेलं पोलिसांनी जप्त केलं. या मुद्द्यावर खालील कोर्टाने शिक्षा दिलेली होती. ही केस जेव्हा माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचली तेव्हा माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये एक महत्त्वपूर्ण अशी टिप्पणी केली आहे, त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, केसचं नाव आहे स्टेट ऑफ राजस्थान विरुद्ध हनुमान. स्टेट ऑफ राजस्थान विरुद्ध हनुमान. ज्युनियर वकील मित्रांसाठी केसचं नाव रेफर करतोय. तर स्टेट ऑफ राजस्थान वर्सेस हनुमान या केसमध्ये दोन हजार पंचवीस सुप्रीम कोर्ट आहे. ह्याच्यामध्ये circumstantial evidence under the criminal law म्हणजे जो परिस्थितीजन्य पुरावा असतो, म्हणजे एखादा गुन्हा घडतो आणि त्या गुन्ह्याला कोणीच नेत्रसाक्षीदार नसतं. जी काही आजूबाजूचा परिस्थितीजन्य पुरावा जो असतो तो पोलीस गोळा करतात आणि सर्कमस्टन्शियल इव्हिडन्सच्या जोरावर पोलीस एखाद्या व्यक्तीला आरोपी करतात, त्यांचा तपास ते पूर्ण करतात आणि न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवतात. म्हणजे ज्या घटनेच्या आजूबाजूला संशयित जे लोक असतात, ही घटना कशामुळे घडलेली असू शकेल, यांना कुणी मारलेला असू शकेल, कोणत्या शस्त्राने मारलेला असू शकेल, ह्या सर्व जे आहे हे चैन पूर्ण जोडून जे आहे ते त्या एखाद्या आरोपीला आरोपी केलं जातं आणि त्याच्या विरुद्ध न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवलं जातं. तर अशा प्रकरणांमध्ये जो तपास करायचा असतो तो तपास पोलीस वेगवेगळ्या अँगलने करीत असतात की घटनेचा जेव्हा कोणीच प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नसतो त्यावेळी त्या गुन्ह्याच्या ज्या ठिकाणी गुन्हा घडला त्याच्या आजू आजूबाजूला काही वस्तू सापडतात का, या अनुषंगानं आपण जे आहे ते पोलीस तपास करत असतात. काही शस्त्र सापडतंय का, त्या मयत व्यक्ती जो झालेला आहे त्याच्या अंगावरचे कपडे सापडतात का, त्यांच्या अंगावर असलेल्या वस्तू सापडतात का, किंवा आरोपीच्या अंगावरच्या काही वस्तू ज्या आहेत त्या झटापटीमध्ये त्या ठिकाणी पडलेल्या आहेत का, ज्याला आपण असं म्हणतो की सबूत किंवा निशाणी जी असते, काही अंगठी पडली आहे का, घड्याळ पडला आहे का, काही कपड्याचा तुकडा वगैरे जो आहे तो पडलेला आहे का, म्हणजे झटापटीमध्ये किंवा काही वस्तू पडलेल्या आहेत का, आणि त्या अनुषंगानं अशा प्रकारच्या गुन्ह्याचा तपास केला जातो ज्याच्यामध्ये जे आहे ते कोणीही नेत्रसाक्षीदार नसतो. संपूर्ण केस ही परिस्थितीजन्य पुराव्यावर अवलंबून असते. म्हणजे त्या ठिकाणची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती काय सांगते, ती जी परिस्थिती आहे ती कोण आरोपी आहे याच्याकडे इंडिकेट करते.
तर त्या अनुषंगानं तपास करून चेन जुळवून पोलीस जे आहेत ते तपास करत असतात, आरोपी करत असतात. आणि जेव्हा ही केस न्यायालयामध्ये जाते, जसं की ही केससुद्धा गेलेली होती, या केसमध्ये महत्त्वाचा विषय असा होता की जे शस्त्र जप्त केलेली होती तर त्या शस्त्रांवर जे व्हिक्टीम होते, जे मयत झालेले होते, ज्यांचा खून झालेला होता, तर त्या व्हिक्टीमच्या ब्लड ग्रुप जे आहे, म्हणजे ब्लड ग्रुपचे जे सॅम्पल्स होते तर ते रक्ताचे नमुने त्या मयत झालेल्या व्यक्तीचे आणि जे शस्त्र पोलिसांनी जप्त केलेलं होतं तर त्याच्यावरचे रक्ताचे जे डाग आहेत ते दोन्ही जे आहेत ते एकच ब्लड ग्रुपचे निघालेले होते. आणि त्या मुद्द्यावरून खालील कोर्टाने जे आहे त्या आरोपीला दोषी धरलेलं होतं. आणि जे प्रथम कोर्ट द्वितीय कोर्ट होतं त्यांचं म्हणणं असं होतं की या हत्यारावर गुन्ह्यामध्ये जी पोलिसांनी जप्त केलेत हत्यारं, तर या हत्यारावर या मयत झालेला जो व्यक्ती आहे, ज्याचा खून झालेला आहे, तर त्याच्या रक्ताचं सॅम्पल जे आहे ते दिसून येते. आणि त्यामुळं हे रिकव्हरी करीत असताना आरोपीनेच ते वेपन्स दाखवलेले आहेत. आरोपीच्या समोरच आरोपीच्या ओन स्टेटमेंट स्वतःहून सांगितलेल्या गोष्टीवरून मेमोरंडम झालेला आहे, पंचनामा झालेला आहे हत्यार जप्तींचा, आणि त्याच्यावर सॅम्पल सापडलेले आहेत मयत झालेल्या व्यक्तीच्या रक्ताचे त्या हत्यारावर, जे पोलिसांनी तपासात गुन्ह्यातील हत्यार म्हणून रिकव्हर केलेलं आहे. तर या ग्राउंडवर जे खालील कोर्ट आहेत त्यांनी दोषी ठरवलेलं होतं, त्या आरोपीला शिक्षा दिलेली होती. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये हे मॅटर गेल्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण असा यामध्ये न्याय निर्णय दिला आहे आणि असं म्हटलेलं आहे, State of Rajasthan versus Hanuman या केसमध्ये दोन हजार पंचवीसची ही केस आहे की the Supreme Court held that mere recovery of weapon, म्हणजे त्या गुन्ह्यातील शस्त्राची फक्त हत्याराची रिकव्हरी केली म्हणजे जप्ती केली, ज्याच्यावर काय होतं with victim's blood group not sufficient for conviction under section three nought two of the Indian Indian Penal Code. फक्त सॅम्पल सापडणं त्या हत्यारावर, रक्ताचा नमुना सापडणं हे शिक्षा देण्यासाठी पुरेसं नाही असं म्हटलेलं आहे तीनशे दोन कलमाखाली, जो आता सध्याचा बी एन एस प्रमाणे भारतीय न्यायसंहितेप्रमाणे एकशे तीन कलम आहे. म्हणजे की फक्त सॅम्पल सापडणं ही एकमेव गोष्ट जी आहे ती पुरेशी नसते, त्याला इतर सुद्धा सपोर्टिव्ह एव्हिडन्स असावा लागतो की ज्या पुराव्यावरून असं दिसत असलं पाहिजे की हा गुन्हा या आरोपीने केला आहे. And more particularly in case of a circumstantial evidence. हा केसला किंवा हा जो यातला महत्त्वाचा लॉ पॉईंट एवढाच आहे की फक्त ब्लड सॅम्पल सापडणं त्या गुन्ह्यातील हत्यारावर is not a sufficient to held the guilty of the accused. मित्रांनो, मा अपेक्षा करतो की माहिती आपल्याला समजली असेल, आवडली असेल. जर आपल्याला माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन जे आहेत ते आपल्याला मिळतील. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या खाली जर आपल्याला हाईप नावाचं कलरचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.